Pandharpur Nagarparishad निवडणुकीच्या निमित्ताने भाजप आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडी यांच्यात काटेची टक्कर पाहायला मिळाली. यामुळे पंढरपूरचे नगराध्यक्षपद कुणाकडे जाणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली. या निवडणुकीत कमळ फुलणार की भालकेंची तीर्थक्षेत्र विकास आघाडी बाजी मारणार याकडे केवळ पंढरपूरचंच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून bhagirath bhalke यांनी मोठी मोट बांधली. भालकेंना मनसेचे दिलीप धोत्रे आणि विठ्ठल परिवारातील सर्व प्रमुख नेत्यांनी आपली संपूर्ण ताकद दिली. माजी आमदार prashant paricharak यांच्या नेतृत्वाखालील नगरपालिकेतील अनेक वर्षाच्या वर्चस्वाला भालके यांनी थेट आव्हान दिले. विठ्ठल परिवाराच्या एकत्रित शक्तीमुळे पंढरपुरात भालकेंनी चांगली हवा तयार केली. भालके यांच्यासह विठ्ठल परिवाराच्या या एकत्रित ताकदीला भाजपने अत्यंत जोरकस प्रत्युत्तर दिलंय. भाजपकडून आमदार samadhan avtade आणि माजी आमदार prashant paricharak यांनी निवडणुकीची धुरा सांभाळली आहे. विशेष म्हणजे आतापर्यंत नगरपरिषद निवडणुकीचा किल्ला एक हाती सांभाळणारे परिचारक यांना यावेळी प्रथमच आमदार आवताडे यांची साथ मिळाली आहे. आवताडे यांनी पहिल्यांदाच पंढरपूर नगरपरिषदेच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेत परिचारकांसह रणनीती आखत किल्ला लढवलाय. या दोन गटातील चुरशीमुळे पंढरपूरकरांना निवडणुकीत चांगलाच राजकीय थरार अनुभवायला मिळाला. प्रचारादरम्यान दोन्ही बाजूंकडून जोरदार शक्ती प्रदर्शन झालं. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडण्यात आला. आता मतदारांनी नेमकं कुणाच्या बाजूने कौल दिलाय हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल. पंढरपूरची जनता विकास आणि सातत्य देणाऱ्या परिचारकांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणार की सत्तेतील बदलासाठी bhagirath bhalke यांच्या आघाडीला संधी देणार हे निकालानंतरच कळणार आहे. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा H P N Marathi news.